तर कुट्टा मिशन बिघडलेली आहे म्हणून आता अशा बंद वैरण टाकल्या. हे बघू शकता अशी. तर मिस्त्री आली, मिस्त्री घेऊन जाणार आहे मोटर ही खोलून ठेवल्या. इकडे लक्ष्मीला टाकल्या. गँग सगळी बाहेर आली वाटतं. चला आत. ही लय आगाव आहे. चला आत. हां जाऊ जाऊ हा ना चला. आता उद्या व्यायाम कोणाला त्याचा? भारत भारत रायबा राधा राहिले, राधा राधा राहिली ही बारकी ती कोपऱ्यात आहे, त्यामुळे देण्यात येत नाही.
बदललं.
भाजा लय झाली ती. असू दे, खातोय रे रायबा खातोय. नाही, रायबाच्या पुढचंच वाढते ते. तर आता माळाला जायचं आहे मोटर सोडायला. तर गोंड्या भाऊ गाडी पण घेऊन आली तिथं. वंगान आहे की नाही?
कुठं आहे? नाही.
त्या दिवशी आप्पाच होतोय.
टेम्पो आहे, आपलंच होतं पण ते टेम्पोच ठेवलं.
आपलंच आहे ते.
होय.
तर
ते सबस्क्रायबरनं दिलेलं आपल्याला.
हा ह्याच्यात कुठं रे?
धारपुडी.
धारपुडीत गेल्यानंतर आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीनं वांगान दिलेलं. तर पहलवान आलीत काल रात्री मुक्काम होता आणि कुट्टा मिशन घेऊन आलीत. त्यांचा कुट्टा मिशन. सम्राट झोपायचा आहे. सम्राट झाल्यावर रायबा झोपायचा.
सम्राटला आधी पुन्हा राहिलं.
तर सम्राट साहेबांनी झोपायचा, परत रायबाला झोपायचा आहे. रायबाचा आजचा तिसरा दिवस.
आणि 4 वाजता कशाला काळ्याला बाबऱ्याला.
काळ्याला बाबऱ्याला काय? हा तसं होईल.
दोन टाइम व्यायाम दिला पाहिजे तेव्हा सगळी बैल
<laughs>
एका ह्याच्यात सगळी काढायच्या बारा.
दोन दोन बैल असली काय ना विषय.
शानी शानी झोपायची बैल. वासराचं रायबाला आणि या सम्राटला गोड्या संग झोपायचं.
सम्राट शेट काय करते बघ आज.
मोठ्या लगाम देऊ काय?
त्याला खाद्यन ती चालू केली पाहिजे.
लगाम चालतो आपला. हा देऊ का देऊ?
मी काल म्हटलेलं गोंड्या भाऊला पहलवानचं काय झाला विषय, येणार आहेत का नाही? तर मला फोन बिन काय आलेला नाही अजून. मग बहुतेक म्हणलं कॅन्सल झालं तुमचं. तो बाहेर सकाळी म्हणला, मी म्हणलं इथं कोण थांबले रे? अरे म्हणला पहलवान आली. म्हणलं, का अजून मला सकाळी कळालं तुम्ही रात्री आला.
उशीर.
तुला का
अडीच.
वड्या ठिकाणी कुठं ठेवलंस काल ते ठिक्याचं ठिकं खाऊन ठेवलेलं ठिकी रे ठिकी त्याला गोळी आपण ठिकी काढली.
हे खोली कशी एक नंबर झाली ना. आता जर समजा इथं शेड मारलं पुढं तर नुसतं दार उघडून पुढं बसायचं कॉटवर, <laughs> सगळं दिसते.
उद्याला या जाय उद्या जमलं तर दोन.
ब्रह्माचा पायरा झाला चोराड्यात आणि भैया शेड मग भारतला पळवायचा अमरापुरात.
आपल्याकडे काही उद्या आहे की
उद्या कोणावर आहे
अरे अमरापुरात दुसऱ्या बैलाचं मैदान आहे, गाड्या उद्या जाऊन पाहणार तिकडे अंगापूरला आणि तोरावरला तिकडे जाईल काय
तिकडे? नाही जायचं उद्या कुठं मग तुझं अमरापूर का नेवरीत?
अमरापूर.
अमरापूर.
दोन्ही कुठं तर एका ठिकाणी पळायला
आईला सुट्टी आहे का उद्या?
रविवार.
रविवार नाही उद्या.
मग आहे की. अरे त्यो पण भारत आहे ना का भैया? मळ्यातला पण भारत आहे की. दीपक ड्रायव्हर कुठं जाणार, इकडे का तिकडे?
तीच किती त्याचं बी होतं, दोन्ही होते.
भैया बसेल की.
ए रे दीपक ड्रायव्हर कुठं जाणार?
काय आपण सांगाल
तू हान की का अमरापुरात तू हान की बारकी.
वर बघ. चला चला.
इकडे दुसऱ्याला खेळेल की.
हा
दुसऱ्याला काय आहे ना इकडे.
नाही, ब्रह्माचा ओपनचा झालाय ना बाहेर ब्रह्माचा.
अरे काय करतोय?
लय मोठी चापटी होती.
मग इकडून टाकतो, इकडून फिरव की हे बा अशी घे. हा तशी घे की फिरवून इकडे. आणि ड्रायव्हर कुठला बघितलाय आता? तो म्हणलेस की ड्रायव्हर बघितलाय साहेब मला म्हणतो. होय ड्रायव्हर ना बाबा, ड्रायव्हर आमच्या बाई लावून दीपक्याला असणार नाही, दुसरा आम्ही नाही बसवलं. कुठं जाणार बघू दे दीपक्याला कुठं न्यायचा.
कशाला या?
हां कुठं
काय हो, परत येतं की फिरवायला काय एवढं त्याला?
बरं
मैदानात नुसतं त्याला चालायचं तर आहे बघ सकाळी.
बघू ते उद्याच्याला करू नियोजन आज.
येते पुढे.
बरं बघू करू काय.
कसं आहे ना?
हां
ये पुढे पुढे.
ए ये सम्राट.
किती यायचं चांगलं. चला. हात चल, हात.
हो हो मुलकेला लावा
शहाणा आहे लागा,
लावला. खेळ.
शहाणा आहे लागा या.
लोंबते.
ए भैया शहाणा आहे म्हटलं लय.
होय
बाज
काय म्हणते आम्हाला गेलो म्हणजे
सम्राट.
आईच्या दुधावर लय मोठी होता एकदम लय. त्याला धरी पळून.
नाही होय.
नाही होय, लय शांत फार पण याच्यासोबत
लय शहाणा आहे. नाही काय.
नाही आता रायबाला 2 दिवस झाले चालू. आजचा तिसरा दिवस आहे साहेबांचा.
हा
काय माहिती, सकाळ बसलं की जायचं.
होय,
चालू त्याच्यावर बरं काही अजून.
पुढं चालक, पुढं त्या सम्राटच्या पहिलवान सोडा त्याला.
सोडा त्याला.
थांबा, त्या गोंड्याला येऊन ते चल. हा, सम्राट मग फोन लावतो की चल.
सुलतान हो काशीवर नाही,
बरं बरं. हां, बी बघितलं का? विचारलं आल्या मामा, विचारा की
सुलतानावर
त्याला. का फोन लावतोय, फोन उचल ना बियासाठी.
व्यायाम चालू आहे सम्राटला.
त्या नानाचं चल.
सम्राट झाल्यावर रायबा शेठ.
हां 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 हो, पण ते नाही.
काय कुठनं आला? कशावरून तिकडं आलाय काय?
हॅलो,
मारतोय.
पड्याला घेतो का?
चला थांबा बायला जवळ,
बरं थांब, चला. हां काय? हां बघा बघा, चला.
चला.
हां चालतं चालतं.
सगळ्यांच्या तालीमच चालू आहे त्या
म्हणजे पहिलवान कुठे गेले?
गाडी. होय घेऊ बघ.
फॉक पाहिजे आपल्याला, फॉक एक दादा.
हो हो,
हा असं चालून काय व्हायचं आपलं?
नाही पहिल्यांदा आहे रे.
हां त्या का चल चल.
उधळेल. हा दीपक ड्रायव्हर उद्या दोन ठिकाणी आहे, चोराडे आणि अमरापूर.
सम्राट
तुम्ही कुठे येणार? हा तुम्ही कुठे येणार? ब्रह्माकडे यायचं, ब्रह्माकडे. हा सुलतानची गाडी हाणू दे कोणी पण. तू कुठं जाणार भैया?
तो म्हण माझं काय नाही, ब्रह्माकडे नको तिपट्याला.
<laughs> नको. हा सम्राट गोंड्या जसा पुढे पळते तसं मी पहिलं रायबाच्या पुढे पळत होतो.
आपल्याला तर टेक लय गाव नको टेक रोज नको व्हिडिओ तो हो म्हणून मोठा ते टाकायला लागेल.
हा होय रोज.
हो इथं घे.
हो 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 हो.
हो हो हो, चला पुढं गाडी आहे, पुढे गेला. चल चल रे, चल रे. नाही पाव.
रॉक्या नुसती फॉग बघितली, रॉक्या मागच बघायला लागला. आता
हो वळवे
बाबरे, आता बाबरेच म्हणतोय, आता रायबा शेट
उचलू का खेकडं?
वळवून घे असं फिरवून
चल रॉकी, ये. ओके.
जरा लांब घेतला.
लांब घेतला माग माग घेतो. ठीक आहे, काल खेकडे होती.
हां हां चल जरा.
आता खेकड्यात बघ गोंड्या. बोलतो आता रिपीट करणार. रिपीट धरून.
नाही पळत. कसं सम्राट पळाय बघते, पाय ताकद नाही अजून. तो ठेसका बिस्का म्हणजे राख्या दिसते.
तर आज रायबा शेठचा तिसरा दिवस. होय, त्याला सुट्टी नाही.
पुढे धरायचं अण्णा.
अण्णा कैसे आता माग वडा आला.
गाडी
एवढं.
तुम्हाला सम्राटला कशाला लावायला लागेल.
राजू कुठं आहे तिकडं? तू विचारलं का कॅन्टीनला?
उजवी हानात.
बघ, आल्या मला फोन करायला लाव.
पुढं.
काय झालं? आज जाणार नाही ती, रात जाणार आहे का? रात पण कार्ड आहे, गोप्याचा आहे, दोन तीन कार्ड असले म्हणजे माल पण
जरा पहिला.
गोप्याच्या जाणार जायला तुमचं
बाबा शेठ, आज तुम्ही आमच्या हातात आहे.
कशाला आणायला लागेल?
<laughs>
काय नाही, काय नाही, कशाला काय
टोचून टाकायचं हा, राहू दे.
लाड केला, लाड करून घेतले.
लय भैया, ही कसं झालं तुला का?
तर असं झालं पाहिजे समजा.
ही लोक उंच झाले, लय भारी दिसते का रायबा शेठ आहे का?
असेल काय
हार ना गदा.
गाडी बीड
नाही.
केलं नाही तुम्ही? केलं ना?
नाही केले.
हो.
अहो ते ब्राह्मण व्हायचं मुली म्हटलं राहू दे, परत करूया.
मला काय माहिती, मी कॉटेज कुठे जरा बघून. ठीक आहे.
काम करायचे.
मान का खाली घाल तुझं बाबा.
खाली.
रायबा
आलाय.
मला तेल टाकले बरोबर बरोबर.
<laughs> चकड्याला बांधायला लागेल परत गाडी.
हो,
चल.
चालेल.
आलाय.
रायबाचा व्यायाम चाललाय. एक चॅनल उघडायला लागेल. तर रायबा शेटला झाला व्यायाम आता. आता उद्या विश्रांती. आता कसा आत पडून पडतोय बघा बरं. हे आता आत पडतोय का? अशी अशी आत पडली पाहिजेत खोंड. खेळू नाही पडलं पाहिजे. खेळू पडलं का नाही पलीकडच्या बैलाला पळा येत नाही.
एक तास पडला पाहिजे.
भैया जरा पळू फास्ट, जरा फास्ट पळू की.
ए रॉकी, कुठं बघतो तिकडे? चल <laughs> चल.
मोठ्याला आहे ना?
हो, जावे की जरा. रायबा, रायबा, चल चल लगेच. तर का पुढल्या सीझनला ऑब्जेक्शन असणार आहे ह्याच्यावर, आदतच आहे का म्हणून. तर सम्राटचा पण झाला व्यायाम, आता रायबा शेटचा झाला आहे आणि 4 वाजता आता भारत काही उद्या जाणार पळायला, त्यामुळे भारतचा नाही, ब्रह्मा जाणार उद्या पळायला. भारत ब्रह्मा नाही, बाजी ही बाबऱ्या आणि ह्यो चालवायचा आहे 4 वाजता आणि बाजी उद्या चालवायचा.